हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं वैदेहीज किचन या चॅनलमध्ये. आज आपण गौरी गणपती विशेष झटपट अशी तयार होणारी चकली पाहणार आहोत, तेही बिना भाजणीची. कारण कसं आहे, काही गडबडीत माणसांना भाजणी करायला वेळ मिळत नाही, तर त्यासाठी आज आपण मस्त अशी एकदम खुसखुशीत, बघू शकता आतून पोकळीसुद्धा निर्माण झालेली आहे, अजिबात तेलकट नाही अशी चकली आज आपण पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. चकली करण्यासाठी इथे मी एक वाटे डाळे छान निवडून स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि ते आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. बारीक करून झाल्यानंतर ते चाळून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्यातला जाडसर भाग वर शिल्लक राहतो. त्याच्यामध्ये दोन वाटी चाळून घेतलेलं स्वच्छ ज्वारीचं पीठ दाबून भरायचं आहे आणि तीन चमचे कडक तेलाचे मोहन घालायचं आहे आणि चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने करायचं नाही, जेणेकरून तेल आपलं गरम असतं, चटके बसू शकतात. आणि नंतर चमच्याने हलवून झाल्यानंतर हाताने छान असं तेल तेल पिठाला चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा मुटका तयार झाला पाहिजे. आता आपण त्याच्यामध्ये तीळ दोन चमचे, लाल तिखट, धने जिरे पावडर, मीठ, हळद, हिंग, ओवा हे मसाले ॲड करून अजून एकदा छान असं मिक्स करून घेणार आहोत. मसाले तुम्ही तुमच्या आवडी तिखटानुसार किंवा मीठ तुम्हाला कसं लागतं त्याच्यानुसार तुम्ही घालू शकता. तर इथं तीन वाटी तीन वाटी पिठासाठी आपण इथे दोन दीड वाटी पाणी मी गरम केलेलं आहे आणि ते पाणी पिठामध्ये टाकून मिक्स करून एक दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये उकड निर्माण होते. आणि थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने छान असं मळून घ्यायचं आहे व्हिडिओत दाखवल्या पद्धतीने. आणि लागेल तसं पाणी आपण नंतर गरमच पाणी वापरायचं आहे, थोडंसं कोमट, गार पाणी अजिबात वापरायचं नाही. आणि छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. ही चकली तुम्ही दहा दिवस जरी ठेवली तरी एकदम खुसखुशीत लागते आणि झटपट तयार होते. कुठलंही अट्टा असं म्हणजे अवघड काम नाही, झटपट तयार होणारी चकली आहे. बघू शकता पीठ जास्त घट्टसर मळायचं नाही किंवा पातळसुद्धा मळायचं नाही. जर तुम्ही पातळ मळलं तर त्याला काटे येत नाहीत आणि ते खुसखुशीत अशी कुरकुरीत आपली चकली होत नाही. तर इथे मी चकलीचा साचा घेतलेला आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे आतमध्ये आणि पीठ टाकून मस्त असे आपली चकली सोडून घ्यायची आहे. चकली एकदम काटेदार अशी झालेली आहे, बघ बघू शकता मस्त अशी काटेदार आपली चकली तयार झालेली आहे. एकदम भाजणीच्या पिठासारखी चकली लागते, तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. तर इथे मी चकली सोडून घेते.
पाहू शकता चकली खूप सुंदर अशी झालेली आहे. काटेसुद्धा किती छान आलेले आहेत. आता आपण ते मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो किंवा हायसुद्धा ठेवायची नाही, मीडियमच ठेवायची आहे, जेणेकरून मस्त अशी आपली चकली भाजू शकते. जर तुम्ही हाय ठेवली तर ते वरून करपतात आणि आतून कच्च्या राहतात. तर आपले चकल्या मी तर पूर्णपणे तळून भाजून तळून घेतलेले आहेत. पाहू शकता मस्त अशा अजिबात तेलकट नाहीत आणि एकदम कुरकुरीत अशी आपली चकली झालेली आहे. या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. गौरी गणपती विशेष आपण ही झटपट तयार होणारी चकली केलेली आहे. भाजणी करायला वेळ नसेल तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.